एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला फक्त काही तास शिल्लक होते. संपूर्ण भारत रामलल्लांच्या भव्य मंदिरात प्राणप्रतिष्ठेचा आनंद साजरा करत होता. ठिकठिकाणी शोभायात्रा आणि बाईक रॅली काढल्या जात होत्या. आपल्या गाड्यांवर भगवा ध्वज लावून रामनामाच्या गजरात उत्सव साजरा केला जात होता. एकवीस जानेवारीला रात्री दहाच्या सुमारास अशीच एक शोभायात्रा पालघरच्या मीरा रोडवरील हैदरी चौकातून जात होती. अचानक त्या शोभायात्रेवर कट्टरपंथींकडून हल्ला करण्यात आला. काठी, लोखंडी सळ्या अशा प्रकारच्या हातात मिळेल त्या हत्यारांनी शोभायात्रेतील गाड्यांची तोडफोड करण्यात आली. गाड्यांवरील भगवे झेंडे काढून फेकले गेले. बचावासाठी प्रतिकार करणाऱ्यांवर महिला, लहान मुले कशाचाही विचार न करता कट्टरपंथी जमावाकडून मारहाण करण्यात आली. काही कट्टरपंथी युवक एका महिलेला मारहाण करत असलेला व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय. mira road येथील नायानगर या भागात एकवीस व बावीस जानेवारी दरम्यान आनंद साजरा करणाऱ्या शोभायात्रांवर हल्ले आणि दगडफेक झाल्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. यानंतर पोलिसांनी तेरा जणांना अटक केली. महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने दोषींवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश पोलिसांना दिले. आपल्या एक्स अकाउंटवर पोस्ट करत सीसीटीव्ही फुटेज तपासून अन्य आरोपी ओळखण्याची प्रक्रिया सुरू आहे अशी माहितीही त्यांनी दिली. पोलीस यासंबंधीचा तपास करत आहेत. पण ही अशा प्रकारची एकमेव घटना नव्हती. गुजरातच्या मेहसाणा जिल्ह्यातही अशाच प्रकारे कट्टरपंथींकडून हिंदूंच्या शोभायात्रेवर हल्ला केला गेला. मेहसाणा येथील खेरुला शहरात एकवीस तारखेला शोभायात्रा काढण्यात आली होती. ही यात्रा एका मोहल्ल्यातून जात असताना आपल्या घरांच्या छतावरून या यात्रेवर दगडफेक करण्यात आली. विशेष म्हणजे यात महिलांचाही समावेश होता. त्यानंतर पोलिसांनी पंधरा जणांना अटक केली. बिहारमधील बलुआ कलियागंज या ठिकाणावरून इंतेखाब आलम या व्यक्तीला राम मंदिराला बॉम्बच्या सहाय्याने उडवून देण्याची धमकी दिल्याप्रकरणी अटकही करण्यात आली. उत्तर प्रदेशच्या कुशीनगरमध्येही शोभायात्रेवर दगडफेक करण्यात आली. त्यानंतर गुजरातमधील उल्हासमध्ये, महाराष्ट्रातील जळगावमध्ये आणि अशा देशभरातील अनेक ठिकाणांवर दगडफेक व हल्ले केले गेले. या सर्व ठिकाणी पोलिसांकडून दोषींवर कारवाई केली जात आहे. पण यात सगळ्यात मुख्य प्रश्न हा आहे की या सगळ्याला खत पाणी नेमकं घालतंय तरी कोण? नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला राम जन्मभूमी केसचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने जाहीर केला. या निकालानंतर देशभरात धार्मिक तेढ निर्माण होईल, दंगली उसळतील असं काही हिंदुद्वेषी नेत्यांना वाटत होतं. राम मंदिराच्या बाजूने लागलेला निकाल मुस्लिम पक्षाला पचणार नाही आणि देशात फूट पडेल अशा प्रकारच्या चर्चा केल्या जात होत्या. देशात अशांतता निर्माण होईल आणि देश पेटून उठेल आणि मग त्या आगीत आपण आपल्या राजकारणाची पोळी भाजून घेऊ असं त्यांना वाटू लागलं होतं. पण मुळात घडलं वेगळंच. राम मंदिराच्या बाजूने निकालही लागला, हिंदूंनी आपला आनंदही साजरा केला आणि शांततेत राम मंदिरासाठीचे निधी संकलन पार पाडून मंदिराच्या कामालाही सुरुवात केली.
नेहमीच देशात धार्मिक तेढ निर्माण करून त्यावर आपलं राजकारण करणाऱ्यांना ही शांतता काही पचनी पडली नाही. एम I एमचे नेते व खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी युवकांनो, तुमच्या मशिदी आबाद ठेवा, आपली मशीद आपल्याकडून हिसकावून घेतली गेली आणि तिथे काय केलं जात आहे हे तुम्ही लक्षात ठेवा, अशा प्रकारचं विधान केलं. बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी अल्लाची शपथ घेऊन सांगते की भाजपला मदत केली तर कोणीही तुम्हाला वाचवू शकणार नाही असं वक्तव्य केलं. ही सगळी चिथावणीखोर वक्तव्य स्वाभाविकच कट्टरपंथींच्या आक्रमकतेला अधिक खतपाणी घालणारी आहेत. त्यातूनच मग या सर्व हल्ल्यांची सुरुवात होते. ट्विटरवर बाबरी मस्जिद ट्रेंड केला गेला. डाव्या विचारवंतांनी मंदिराला विरोध करायला सुरुवात केली. मंदिराच्या जागी हॉस्पिटल, शाळा बांधायला हवी अशा प्रकारचा प्रोपगंडाही चालवला गेला. नुकतेच दिल्लीतील जामिया मिलिया इस्लामिया या विद्यापीठात बाबरी मस्जिदच्या बाजूने आंदोलनही केली गेली. खासदार ओवेसींनी तर त्यात प्राणप्रतिष्ठेच्या धामधुमीत बेरोजगारीचा अहवाल बाहेर काढून सरकार देशाचा विकास सोडून मंदिर बांधत आहे असा पोरकटपणाचा प्रोपगंडा चालवण्याचा प्रयत्न केला. मंदिर मंदिराच्या जागी आणि विकास विकासाच्या हे संसदेत लाखो लोकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या ओवेसींना कळू नये का? त्यात मंदिर बनत असतानाच अयोध्येत झालेला विकास, अटल सेतू, भारतभर पसरत असलेल्या रस्त्यांचं जाळं हे सगळं त्यांना दिसत नाही का? बरं, या सगळ्यात भर म्हणजे काँग्रेसने प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावर बहिष्कार टाकला. मग काँग्रेसने घेतलेल्या या निर्णयामुळे कट्टरपंथींना नेहमीप्रमाणे देशातला सगळ्यात मोठा विरोधी पक्ष असलेला काँग्रेस आपल्यासोबत आहे असा विश्वास मिळाला का, असाही प्रश्न पडतो. हिंदूंनी राम मंदिरचा निकाल लागल्यापासूनच या विषयाला सर्वसमावेशक करण्याचा प्रयत्न केला. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेला सर्व पक्षांच्या नेत्यांना ट्रस्ट करून निमंत्रण देण्यात आलं. एवढंच काय तर बाबरी मस्जिदचे पक्षकार इक्बाल अन्सारी यांनाही निमंत्रण देण्यात आलं. हिंदू पक्षाकडून धर्माच्या नावावर देशात फूट पडू नये म्हणून सर्व प्रयत्न केले गेले आणि निकालापासून प्राणप्रतिष्ठेपर्यंत त्यात यशही मिळालं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही आपल्या भाषणात देशात अशांतता पसरेल असं अनेकांना वाटत होतं, पण मुळात तसं झालं नाही असं मत व्यक्त केलं. पण शेवटी काही प्रमाणात देशाच्या एकोप्याने आपला राजकीय फायदा होत नाही हे लक्षात आल्याने कट्टरपंथी आणि वामपंथींनी अशांतता माजवायला सुरुवात केली. आपण हळूहळू हिंदू राष्ट्र होण्याच्या दिशेने वाटचाल करत आहोत, हे आपल्या राज्यघटनेच्या विरुद्ध आहे. आपण विविधता असणारा देश आहोत असं अयोध्या प्रकरणात मुस्लिम गटाचे वकील असलेल्या राजीव धवन यांनी म्हटलं. हे वक्तव्यही या माथी भडकवणाऱ्यांच्या आगीत तेल टाकणारच होतं. यापूर्वीही हिंदूंच्या सण उत्सवात शोभायात्रांवर हल्ला केला गेल्याचे प्रकार घडले आहेत.
दंगली भडकवण्यासाठीचे प्रयत्नही केले गेले आहेत. ज्या प्रकारे उघडपणे हिंदूंच्या सणाला त्यांच्यावर हल्ले होतात त्यावरून धर्मांधतेची झापडं डोळ्यावर लावलेल्या कट्टरपंथींना कायद्याचं भय राहिलंय की नाही असा प्रश्न पडतो. या सर्वांमध्ये समोर असणारे कट्टरपंथी तर आपल्याला दिसतात, पण त्यांची माथी भडकवणारे, त्यांच्या कट्टरवादाला खतपाणी घालणारे आणि त्यांना छुपा पाठिंबा देणारे लोक मात्र कोण आहेत ते कधीच समोर येत नाही. त्यामुळे समोर येऊन दहशत माजवणाऱ्यांवर आणि त्यांच्यावर वरदहस्त ठेवणाऱ्यांवरही कठोर कारवाई करण्याची गरज आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.